आप देख रहे हैं Tuljapurnama News.
तुळजापूरच्या जुन्या बसस्थानकाला जनावराच्या गोठ्याची कळा. बसस्थानक असून अडचण नसून खोळंबा. पालकमंत्र्याकडे प्रवाशांची व्यथा. अलीकडेच तीर्थक्षेत्र तुळजापूर येथील जुन्या बसस्थानकाचे उद्घाटन परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. हे बसस्थानक समस्येच्या अनेक विळख्यात सापडलेले आहे. सध्या अवकाळी पावसामुळे प्रवाशाचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. आज दिनांक एकवीस मे रोजी दुपारी दोनच्या सुमारास तासभर अवकाळी पाऊस तुळजापूर शहरात झाला. अवकाळी पावसाचा तडाखा जुन्या बसस्थानकात झाल्यामुळे तेथे जनावराच्या गोठ्याची कळा आली आहे. बसस्थानकात प्रवासी निवारा असून अडचण नसून खोळंबा अशीच अवस्था झाली आहे. बसस्थानकात प्रवाशाला निवारा असून निवारा नसल्यासारखी स्थिती अवकाळी पावसात दिसून आली. प्रवाशांना बसस्थानकाच्या बाहेर जाण्याकरता मोठी अडचण निर्माण झाली होती. तुळजापूर शहरात काही भागात मोठ्या प्रमाणात नाल्या तुंबल्यामुळे अनेक नागरिकांच्या घरात दुर्गंधीयुक्त पाणी शिरले. काही दुकानात सुद्धा पाणी शिरल्यामुळे धावपळ उडाली होती. पाहत रहा Tuljapurnama news channel, Dharashiv, Tuljapur.
आमच्या शेतातली जी जनावरांचा कोटा असतोय ह्याच्यापेक्षा भारी आहे.
जनावरांचा कोटा चांगला,
जनावरांचा कोटा भारी आहे. तर तुम्ही असलं केलंय की बोला. आमच्या जी जनावरांची शेतात असतात ना काय, त्यांना सुद्धा आम्ही सुरक्षा करता, त्यांना पत्र्या बांधून देतो, तिथं एक थेंब पाणी येत नाही. आमच्या कडबा असतं, कडब्यामध्ये आमचा एक थेंब पाणी येत नाही. आणि इतर बस स्टँड तुम्ही आठ लाखच केलंय, आठ कोटीच केलंय.
आठ कोटी, आठ कोटी.
किती? आठ कोटी. मोपायला गेलं तर तुम्हाला दहा महिने लागतात. दहा महिने.